महाराष्ट्रामध्ये सातत्याने पेपर फुटीचे प्रकरणं घडत आहेत. कोणतीही परीक्षा असली तरी त्याचा पेपर फुटतो म्हणजे फुटतोच. अशी कोणतीच परीक्षा सध्या महाराष्ट्रामध्ये राहिलेली नाही की ज्या परीक्षेचा पेपर फुटत नाही. नुकताच talathi भरतीचा जो पेपर फुटला आणि त्याच्यामध्ये जो घोटाळा झाला याचं प्रकरण ताजंच आहे आणि याला अनुसरून अनेक विद्यार्थी आपल्या प्रतिक्रिया यावरती व्यक्त करतायत. त्याचबरोबर अनेकांनी मोर्चेही काढलेले आहेत. नुकताच एक मोर्चा काल छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडला. अनेक विद्यार्थी रस्त्यावर येत आहेत, शासनाकडे यातील दोषीवरती कारवाई करा अशी मागणी करत आहेत, परंतु शासन याच्यावरती कोणतीही ॲक्शन घेत नाही. शासनाने हे सांगितलेलं आहे की आ, तुम्ही आम्हाला पुरावे आणून द्या, आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. खरं तर पुरावे जमा करण्याचं काम हे सरकारचं आहे. मग सरकार म्हणून तुम्ही नेमकं काय करताय असा देखील प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेला आहे. पुरावे जमा करणं किंवा त्या पेपरला सेक्युरिटी देणं हे सरकारचं काम आहे. उद्या हे सरकार आपल्याला असंही म्हणू शकतं की तुम्ही तुमची स्वतंत्र सेक्युरिटी उभी करा आणि पेपर फुटणार नाही याची दक्षता घ्या, असंही सरकार म्हणू शकतं. आणि म्हणून सरकारचं हे काम आहे की सरकारने या संबंधी संबंधातले सर्व पुरावे गोळा करावेत आणि दोषींवरती सरकारने कडक कारवाई करावी. आपल्याला माहिती आहे की उत्तराखंडमध्ये काही वर्षापूर्वी अशाच पेपर फुटीचे प्रकरणं घडत होते आणि सातत्यानं पेपर फुटीचे प्रकरणं घडत असल्यामुळे उत्तराखंड सरकारने नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीसला एक नकलविरोधी कायदा, अर्थातच परीक्षेमध्ये जे कॉपी करतात त्या कॉपीविरोधी कायदा त्यांनी पास केला आणि या कायद्यामध्ये कठोर अशा प्रकारच्या शिक्षेची तरतूद देखील केली. परंतु हे करण्याचं काम कोणाचं आहे तर ते सरकारचं आहे, परंतु सरकार याच्यावरती बोलत नाही किंवा सरकार याच्यावरती कोणतीही ॲक्शन घेत नाही. असं वाटायला लागतं की हे जे हा जो काही घोटाळा आहे किंवा याच्यामधले जे काही पेपरफुटीचे प्रकरणं आहेत, हे पेपरफुटीचे प्रकरणं आणि हे हा जो काही घोटाळा आहे हा सरकारी घोटाळा आहे की काय असं देखील आपल्याला पाहायला मिळते. कारण सरकारच जर याच्यावरती काही ॲक्शन घेत नसेल, सरकार जर आपल्याला म्हणत असेल की तुम्ही पुरावे द्या, तर मग सरकार म्हणून सरकारची भूमिका काय आहे आणि मग हे सरकार नेमकं आपण निवडून कशासाठी देतो असा देखील प्रश्न आता उपस्थित होतो आहे. आणि म्हणून अनेक विद्यार्थ्यांनी रस्त्यावर येऊन मोर्चे काढलेले आहेत, आंदोलनं केलेली आहेत, सरकारकडे वारंवार मागणीही केलेली आहे, परंतु सरकार याच्यावरती बोलायला काहीच तयार नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी आता अशी मागणी केली पाहिजे की उत्तराखंडच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील कॉपीविरोधी कायदा आणला पाहिजे आणि याच्यामध्ये अत्यंत कडक अशा प्रकारच्या शिक्षेची तरतूद केली पाहिजे. नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीसला जो उत्तराखंडमध्ये उत्तराखंडमध्ये हा कायदा पास झाला, या कायद्यामधल्या जर तरतुदी आपण बघितल्या तर आपल्या लक्षामध्ये येईल की याच्यामध्ये किती कडक अशा स्वरूपाच्या तरतुदी आहेत. जर अशा प्रकारचा कायदा आप महाराष्ट्रामध्ये लागू केला आणि त्याची जर कडक अंमलबजावणी केली तर भविष्यामध्ये जे कॉपी कॉपीचे प्रकार होणार आहेत किंवा जे पेपर फुटीचे प्रकार होणार आहेत याला मात्र आळा बसू शकतो. आणि म्हणून अतिशय कडक असलेला हा कायदा महाराष्ट्रामध्ये देखील आपण तयार केला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारनं ही भूमिका घेतली पाहिजे की इथून पुढे एकही पेपर फुटणार नाही आणि पेपर जर फुटला तर त्याला त्याच्यासाठी हा आम्ही कडक कायदा लागू करू. परंतु याच्यावरती कोणी बोलत नाही. सरकारची भूमिका सध्या तरी अशीच आहे की या talathi bharti प्रक्रियेमध्ये कोणताही पेपर फुटलेला नाही किंवा याच्यामध्ये काहीच घोटाळा झालेला नाही अशी भूमिका सरकारची दिसते आहे. म्हणूनच सरकार याच्यावरती काहीच कारवाई करत नाही. नेमकं उत्तराखंड सरकारने जो कायदा केलेला आहे कॉपी विरोधी कायदा, या कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की तिथं असे प्रकार होणं आता कमी होईल असं दिसतंय आणि म्हणून त्याच प्रकारचा कायदा महाराष्ट्रामध्ये देखील असणं गरजेचं आहे. नेमकं उत्तराखंडच्या या कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत हे आपण बघूया की त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला एखादा कायदा पास करता येऊ शकतो का. उत्तराखंडच्या या कायद्यामध्ये काही शिक्षेच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. जे कॉपी करताना किंवा पेपर फोडताना आढळतील त्यांच्यासाठी या तरतुदी आहेत. याच्यामध्ये असा प्रकार करणाऱ्या विद्यार्थ्यावर दहा वर्षाची बंदी लादली जाईल असं म्हटलेलं आहे. परीक्षेत कोणत्याही उमेदवाराने अनुचित मार्गाने कॉपी करून किंवा इतर उमेदवारांना कॉपी करण्यास प्रवृत्त करून गैरप्रकार करताना आढळल्यास त्यांना तीन वर्षाचा तुरुंगवास आणि किमान पाच लाखांचा दंड ठोठावला जाईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तोच जर विद्यार्थी दुसऱ्यांदा दोषी आढळला तर किमान दहा वर्षाचा कारावास आणि किमान दहा लाखांच्या दंडाची तरतूद यात करण्यात आलेली आहे. दंड न भरल्यास त्याला आणखीन तीस महिने तुरुंगवास भोगावा लागणार आहे अशा प्रकारची तरतूद यात आहे. त्याचबरोबर अयोग्य मार्गाने कमावलेल्या सर्व मालमत्ता जप्त केल्या जातील असंही याच्यामध्ये म्हटलेलं आहे. उमेदवार पुन्हा कॉपी करताना आढळल्यास त्याला सर्व स्पर्धा परीक्षामध्ये बसण्यापासून आजीवन प्रतिबंधित किंवा प्रतिबंधित करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. जर एखादी व्यक्ती मुद्रणालय सेवा प्रदात्याने परीक्षेसाठी करार केला असेल किंवा आदेश दिला असेल, परीक्षा आयोजित करण्यासाठी व्यवस्थापन किंवा परीक्षा साहित्य ठेवण्यासाठी आणि वाहतूक करण्यासाठी अधिकृत कोणतीही व्यक्ती आणि संस्था, परीक्षा प्राधिकरणाचा कोणताही कर्मचारी, मर्यादित दायित्व भागीदारी, कोचिंग सेंटर किंवा कोणत्याही इतर संस्थांनी षडयंत्र किंवा इतर अयोग्य मार्गाने सहभाग घेतला असेल त्यांना दहा वर्षापेक्षा कमी नसलेल्या तुरुंगवासाची शिक्षा दिली जाईल, जी जन्मठेपेपर्यंत वाढू शकते. त्यांना किमान एक कोटी रुपयांचा दंडही ठोठावला जाईल, जो दहा कोटी रुपयापर्यंत वाढवला जाऊ शकतो. जर ते दंड भरू शकले नाहीत तर दोषींना आणखी तीन वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागेल अशी या तरतूद करण्यात आलेली आहे. या कायद्यात शेवटी असे म्हटलेलं आहे की या अंतर्गत दाखल झालेले गुन्हे हे दखलपात्र, अजामीनपात्र आणि अघटनीय असतील असे यात नमूद करण्यात आलेले आहे.
अर्थातच हा जो कायदा आहे हा कायदा फक्त परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहे किंवा परीक्षा ला मध्ये जो काही कॉपी पुरवतो त्यांच्यासाठी नाही आहे, तर हा कायदा जे लोक परीक्षा आयोजित करतात त्यांच्यासाठी देखील आहे. म्हणजे समजा एखाद्या कंपनीला जर सरकारने परीक्षा घेण्याचं टेंडर दिलेलं असेल किंवा एखाद्या महाविद्यालयामध्ये परीक्षा होत असेल तर हे सर्वच लोक त्याच्यासाठी जबाबदार असतील. जो कोणी याच्यामध्ये दोषी असेल, कोचिंग सेंटर असेल किंवा एखादा झेरॉक्स सेंटरवाला देखील असेल, तर याच्यासाठी अशा प्रकारच्या तरतुदी याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. म्हणून हे ज्या शिक्षेच्या तरतुदी आहेत या अतिशय कठोर अशा प्रकारच्या शिक्षेच्या तरतुदी आहेत. आणि जर हा कायदा स्वतंत्रपणे व्यवस्थित अंमलबजावणी याची केली तर भविष्यामध्ये कॉपीचे प्रकार घडणार नाहीत. याच्यासाठी उत्तराखंड सरकारने हा हा कायदा केलेला आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी देखील महाराष्ट्र सरकारकडे वारंवार ही मागणी केली पाहिजे. हे जे काही मोर्चे आंदोलने होत आहेत या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत निवेदने दिले पाहिजे आणि त्यांना हे सांगितलं पाहिजे की उत्तराखंडच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील अशा प्रकारचा एक कठोर कायदा महाराष्ट्र सरकारने आणला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये दररोज अनेक कायदे होतात, वेगवेगळे कायदे होतात, परंतु ते सगळे इथल्या एका वर्गाच्या लाभाचे कायदे तयार होतात. परंतु सामान्य विद्यार्थी जो परीक्षेमध्ये अतिशय मेहनतीनं पा परीक्षा देतो आणि त्याचा रिझल्ट येण्याची देखील शक्यता असते, अशा विद्यार्थ्यांना देखील इथून डावललं जातं आणि मग त्या विद्यार्थ्याला पुन्हा एकदा मनस्तापाला सामोरे जावं लागतं. अनेक वेळेस विद्यार्थ्यांना अशा मनस्तापाला सामोरे जावं लागलेलं आहे, परंतु विद्यार्थी तरीही धैर्य ठेवून, धीर धरून या परीक्षेला पुन्हा पुन्हा सामोरे जात आहेत. आपण जर बघितलं तर विद्यार्थ्यांमधल्या देखील आत्महत्येचं प्रमाण सध्या वाढत चाललेलं आहे, जे की सुशिक्षित बेकारीमुळे आत्महत्या करत आहेत. ज्यांचा पहिल्या प्रयत्नामध्ये, दुसऱ्या प्रयत्नामध्ये, तिसऱ्या प्रयत्नामध्ये चांगला अभ्यास करूनही, चांगली परीक्षा देऊनही रिझल्ट येत नाहीत, अशा विद्यार्थ्यांच्या आत्महत्या सध्या वाढत चाललेल्या आहेत. मागच्या वर्षीचा जर आपण एन सी आर बीचा रिपोर्ट काढून बघितला तर त्या रिपोर्टमध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या सहाशे बेचाळीस विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. हा आकडा खूप भयानक आहे. एक वर्षामध्ये जर सहाशे बेचाळीस विद्यार्थी फक्त बेकारीला कंटाळून आत्महत्या करत असतील तर भविष्यामध्ये महाराष्ट्राचं चित्र काय राहील हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण महाराष्ट्र सरकारकडे या तरुणांनी मा मागणी केली पाहिजे की जर इथून पुढे तुम्हाला निवडणुकीला सामोरे जायचं असेल तर तुम्हाला परीक्षामध्ये जे काही कॉपी होते याच्यासाठी कॉपी विरोधी कायदा आणणं गरजेचं आहे आणि तो आणावाच लागेल, तरच आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पाठीशी उभे राहू. आपली ताकद मोठी आहे. जवळपास एम पी एस सीचा एम पी एस सीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जर बघितली तर ती सहा ते सात लाखाच्या दरम्यान आहे. इतकी मोठी युवकांची संख्या जर असेल महाराष्ट्रामध्ये तर आपण याचा विचार केला पाहिजे की आपली ही जी ताकद आहे ही ताकद दाखवून देण्याची वेळ आलेली आहे आणि आपण अशी मागणी केली पाहिजे की आम्हाला कॉपीमुक्त सेंटर उपलब्ध करून द्यावं, कॉपीमुक्त परीक्षा घेण्यात याव्यात आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. त्यासाठी उत्तराखंडच्या धर्तीवरती कॉपी विरोधी कायदा महाराष्ट्रामध्ये देखील लागू करण्यात यावा अशा प्रकारची मागणी आपण केली पाहिजे. ही मागणी तुम्हाला कशी वाटते हे सांगायला विसरू नका. आपण सगळ्यांनी ही मागणी केली पाहिजे का हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.